भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि butch wilmore यांचं इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून परतणं पुन्हा पुढे ढकलण्यात आलं आहे. nasa ने मिशन क्रू 10 पुढे ढकललं आहे, जे त्यांना उचलणार होतं. हे मिशन 12 मार्च रोजी स्पेसएक्सच्या फॅल्कन 9 रॉकेटवरून प्रक्षेपित केलं जाणार होतं. पण रॉकेटच्या ग्राउंड सपोर्ट क्लॅम्प आर्ममधील हायड्रोक्लोरिक सिस्टीममध्ये बिघाड झाल्यामुळे हे अभियान पुढे ढकलण्यात आलं आहे. butch wilmore आणि सुनीता विल्यम्स गेल्या 9 महिन्यांपासून ISS वर अडकून पडलेले आहेत. जून 2024 मध्ये ते तिथे पोहोचले. त्यांना तिथे फक्त आठवडाभरच राहायचं होतं. हे दोन्ही अंतराळवीर बोईंगच्या स्टारलायनर अंतराळयानाद्वारे ISS वर पोहोचले. हे यान सप्टेंबरमध्ये कोणत्याही क्रू शिवाय पृथ्वीवर परतलं. फॉक्स न्यूजनुसार स्टारलायनरला हिलियम गळती झाली आणि ISS सह डॉकिंग दरम्यान स्पेसक्राफ्ट रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टमध्ये समस्या आल्या. nasa च्या मते प्रक्षेपणासाठी पुढील विंडो 15 मार्च भारतीय वेळेनुसार पहाटे 4:56 नंतर उघडणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पेसएक्सचे CEO Elon Musk यांना अंतराळामध्ये अडकलेल्या सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी butch wilmore यांना परत आणण्याचं काम दिले. ट्रम्प यांनी जानेवारीमध्ये सोशल मीडियावर लिहिलं होतं की मी मस्क यांना त्या दोन शूर अंतराळवीरांना परत आणण्यास सांगितलेलं आहे. त्यांना बायडेन प्रशासनाने अवकाशात सोडलं आहे. ते अनेक महिन्यांपासून स्पेस स्टेशनवर थांबलेले आहेत. मस्क लवकरच या कामामध्ये रुजू होणार आहे. आशा आहे की सर्वजण सुरक्षित आहे. आम्ही तेच करू, असं मस्क यांनी उत्तरात सांगितलं आहे. हे भयंकर आहे की बायडेन प्रशासनाने त्यांना इतके दिवस तिथे सोडलंय. सुनीता आणि butch wilmore बोईंग आणि nasa च्या संयुक्त क्रू फ्लाईट टेस्ट मिशनवर गेले होते. यामध्ये सुनीता या यानाच्या पायलट होत्या. त्यांच्यासोबत असलेले butch wilmore या मोहिमेचे कमांडर होते. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात 8 दिवसांच्या वास्तव्यानंतर दोघेही पृथ्वीवर परतणार होते. प्रक्षेपणाच्या वेळी बोईंग डिफेन्स स्पेस अँड सिक्युरिटीचे अध्यक्ष आणि CEO Ted Colbert यांनी याला अंतराळ संशोधनाच्या नवीन युगाची उत्तम सुरुवात म्हटलं होतं. अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावर घेऊन जाण्याची आणि त्यांना परत आणण्याची अंतराळ यानाची क्षमता सिद्ध करणे हे या मोहिमेचा मुख्य उद्देश होता. अंतराळवीरांनाही अवकाश स्थानकावर 8 दिवसामध्ये संशोधन आणि अनेक प्रयोग करावे लागले. सुनीता आणि विल्मोर हे पहिले अंतराळवीर आहेत ज्यांनी ॲटलस व्ही रॉकेट वापरून अंतराळ प्रवासासाठी पाठवण्यात आलं होतं. या मोहिमेदरम्यान त्यांना अंतराळ यानही हाताने उडवावं लागलं. उड्डाण चाचणीशी संबंधित अनेक उद्दिष्ट सुद्धा त्यांना पूर्ण करायची होती. स्टारलायनर अंतराळ यानाला प्रक्षेपण झाल्यापासून अनेक समस्या होत्या. यामुळे 5 जून पूर्वी सुद्धा अनेक वेळा प्रक्षेपण फेल झालं होतं. प्रक्षेपणानंतरही अंतराळ यानामध्ये समस्या असल्याच्या बातम्या येतच होत्या. nasa ने सांगितलं की अंतराळ यानाच्या सर्व्हिस मॉड्यूलच्या थ्रस्टरमध्ये एक लहान हिलियम गळती आहे. अंतराळ यानामध्ये अनेक थ्रस्टर्स असतात. त्यांच्या मदतीने अंतराळयान आपला मार्ग आणि वेग बदलत असतं. हेलियम वायूच्या उपस्थितीमुळे रॉकेटवर दाब निर्माण होतो, त्याची रचना मजबूत राहते, ज्यामुळे रॉकेटला त्याच्या उड्डाणामध्ये मदत होते. प्रक्षेपणानंतर 25 दिवसामध्ये अंतराळयानाच्या कॅप्सूलमध्ये 5 हिलियम गळती झाली. 5 थ्रस्टर्सने काम करणं थांबवलं होतं. अंतराळात उपस्थित असलेले क्रू आणि अमेरिकेतील ह्युस्टनमध्ये बसलेले मिशन मॅनेजर हे दोघंही मिळून ते दुरुस्त करू शकले नाही.
8 दिवस अंतराळामध्ये गेलेल्या सुनिता विल्यम्स 8 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकलेले आहे. त्यांची सुकलेली त्वचा आणि कमकुवत शरीर पाहून डॉक्टरांनी सुद्धा चिंता व्यक्त केली. अध्यक्ष बनताच डोनाल्ड ट्रम्प यांनी एलॉन मस्क यांना बिडेन यांनी अवकाशात सोडलेल्या धाडसी अंतराळवीरांना परत आणायला सांगितले, पण या मार्च महिन्यात त्यांना पृथ्वीवर आणण्यात येणार आहे. सुनिता विल्यम्स यांना अंतराळातून कसं आणता येईल, या मोहिमेतील धोके काय आहेत आणि अवकाशामध्ये 280 दिवस घालवण्यानंतर सुनीता यांच्या आयुष्यामध्ये काय काय बदल होणार आहे, अशा अनेक चर्चा रंगल्यात. पृथ्वीवर चालणं, धावणं, उठणं आणि बसणं हे आपल्या दैनंदिन जीवनातल्या क्रिया आहेत. जर आपण विज्ञानाच्या भाषेमध्ये समजून घेतलं तर आपले स्नायू नेहमी गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध कार्य करत असतात, पण अंतराळामध्ये गुरुत्वाकर्षण नसल्याने काम करण्यासाठी स्नायूंना गरज भासत नाही. एका प्रकारे अंतराळवीर तर ते उडत असतात. अशा स्थितीमध्ये दीर्घकाळ अंतराळात राहिल्याने स्नायू कमकुवत होतात, म्हणजे स्नायू कमकुवत व्हायला सुरुवात होऊन जाते. त्याचवेळी हाडांची घनता दरमहा 1% कमी होत असते. याचा विशेषतः पाय, पाठ आणि मान यांच्या स्नायूंवर जास्त परिणाम होतो. यामुळे अंतराळवीरांना पृथ्वीवर परतल्यानंतर बराच काळ चालायला अडचण येत असते. पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सामान्य जीवनात परतणं हे सर्वात मोठं आव्हान असतं. अहवालानुसार कोणत्याही अंतराळवीराला सामान्य होण्यासाठी साधारणपणे 45 दिवस ते काही महिने किंवा कधी कधी एक वर्ष सुद्धा लागतो. ते अंतराळामध्ये किती काळ होते यावर हे अवलंबून असतं. नासाचे अंतराळवीर डगलस एच विलॉकने 179 दिवस अंतराळामध्ये घालवले. ते स्पष्ट करतात की जेव्हा आपण अंतराळामध्ये दीर्घकाळ राहतो तेव्हा शरीरामध्ये अनेक शारीरिक बदल होत असतात. शून्य गुरुत्वाकर्षणामुळे आपल्याला पायांची गरज नाही असं वाटायला लागतं. अशा परिस्थितीत पृथ्वीच्या वातावरणाशी जुळवून घेणं आणि परत येणं हे आव्हानात्मक आहे. यासाठी डॉक्टर आणि शारीरिक तज्ज्ञांकडून रिकव्हरी ट्रेनिंग घ्यावी लागते. स्नायू आणि हाडं सावरण्यासाठी अनेक महिने व्यायाम सुद्धा करावा लागतो.